बाबा मला नारळाचं पाणी, नारळाचं पाणी ना, नारळाचं पाणी हा, नारळाचं पाणी आवडतं मला.
काय करू? काढून देऊ.
नारळाचं पाणी काढा द्या मला,
ए मंजुळा नारळ पाणी काढून द्यायचं नाही इकडे. मंजुळा नारळ काढून द्यायचं खायला. मंजुळा नारळ पाणी प्यायचं. मग
निकालून द्या मला.
काय देऊ तुला?
नारळाचं पाणी काढून द्या.
कुठं आहे नारळ? हा
बोलत्या.
माऊली तुला द्यायचं का नारळ पाणी? या माऊली नारळ पाणी प्यायचं का? मंजुळा नारळ पाणी प्यायचं आहे.
चला चला
या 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 चला. माऊली का खाते उडी आणते? नारळाचं पाणी प्यायला उडी आणते. बघू दाखव उडी. हा
चला उडी मारा.
हा हान उडी आण, उडी आण की.
हडा नाचा.
आयो उडी आणते माऊली. दर दर मंजुळा नारळ काढून देऊ दे.
मला येतोय बारक्या पण.
काढून देतो की पाणी प्यायला. पाकले पडला.
बस.
मंजुळा हो
अजून काढा अजून.
हा नारळ काढलेला आहे म्हणतो.
काय म्हणतोय? आ काय म्हणतोय?
नारळ
अजून काढू?
खावा खावा फुका.
मंजुळा तू तांब्या घे इकडं. माऊली लांब सर तू.
इकडं बघा, नारळ फोडायचा इकडं सारखा.
माऊली लांब सर. माऊली लांब माग सर, माग
ए सारखा हातोडा हाणायचा.
माग सर.
गोला काढायची, गोला काढायची आहे की नाही?
मंजुळाला आमच्या नारळ पाणी प्यायचं असल्यामुळे लागली आपदा आम्ही.
जरा पडलाय ना आता, पडला रे.
येऊ या.
आहा
म्हणजे तुम्ही हातात द्या, हातात द्या. येऊ. अय्यो.
काय म्हणतंय ते? जाऊ दे. हा, तू तुला पण पाहिजे? तुला पण
नाही म्हणते. मला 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 दोघांना द्या म्हणते. पप्पा, दोघांना द्या म्हणताय.
हम्म. दोघाला द्या म्हणते. काय म्हणते हे?
दोघांना द्या.
बोला येत नाही, काय नाही, बडबडतंय. हा, बोला येत नाही माऊलीला, बोला येत नाही आणि बडबडतंय. माऊले, तुला पाहिजे नारळ? निबार आहे,
हम्म.
निबार झालाय. हम्म. सर माग सर, माग सर, सर माग सर, माऊली माग सर, माग सर, लागल डोक्याला. हा, धर तांब्या. कोण कोण पेणार आहे? माऊली तू, मा माऊली तू पेणार आहे का पाणी?
वर हात करा.
पेणार आहे कोण? पे चला इकडं. मंजुळा, ये ये इकडं, प्यायला ये की पाणी इथं.
आता मला वाटलं बंद पडलं.
पे बर, किती निघाल दाखव. हम्म, पे. माऊलीला ती तोड बरं का. हम्म, पे. माऊली, तुला पाहिजे का पाणी? हा, तुला पाहिजे का पाणी? नको. माऊली आता पेत नाही. माऊली आता पोळी खायला परत दे नंतर त्याला बरं का. खोबरं बघ कसं निघाले, पांढरे शिपट. मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसं वाटला आहे? मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल घंटीला पण क्लिक करा.